नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण एक इंग्रजीमधला रूल समजून घेणार आहोत, जो आहे tense. टेन्समध्ये एका प्रकारामध्ये एक रूल वापरला जातो आणि तो बऱ्याच जणांना कळत नाही, तर या व्हिडिओमध्ये तो मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर ते सबस्क्राईबसुद्धा करा. माझ्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर रूल असा आहे, इन सिम्पल प्रेझेंट tense, म्हणजे सिम्पल प्रेझेंट tense हा रूल आहे. In simple present tense, if the subject is third person singular, then we apply suffix s or es to the verb. आता हे थोडं कठीण वाटेल तुम्हाला, पण हे मी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मराठीत म्हणायचं म्हटलं तर जेव्हा साध्या वर्तमान काळात कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी असतो तेव्हा क्रियापदाला s किंवा es प्रत्यय लावला जातो. आधी आपण समजून घेऊया की सिम्पल प्रेझेंट tense म्हणजे साधा वर्तमान काळ काय असतो. सिम्पल प्रेझेंट tense, जेव्हा एखादी गोष्ट नेहमी घडत असते, जी गोष्ट नेहमी घडत असते किंवा जी गोष्ट नेहमी केली जाते ती सांगताना आपण सिम्पल प्रेझेंट tense चा वापर करतो. म्हणजे सिम्पल प्रेझेंट tense मध्ये ती वाक्य येतात. तर ती वाक्य कशी असतात? मी रोज व्यायाम करतो, म्हणजे नेहमीची गोष्ट आहे, म्हणजे नेहमी केली जाणारी गोष्ट आहे. ते इंग्लिश शिकतात. मी जेवण बनवते. ती पियानो वाजवते. तो शाळेत जातो. आम्ही रोज क्रिकेट खेळतो. राम लॅपटॉप वापरतो. मी इंग्लिश शिकवतो. राजू रोज गाण्याचा सराव करतो. जर तुम्हाला tense माहीत नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही tense 20 मिनिटात समजून घेऊ शकता. तर या वाक्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक नेहमी घडणारी गोष्ट सांगितलेली आहे. आणि हा वाक्याच्या शेवटचा शब्द बघा, करतो, करते, करतात, अशा प्रकारे वाक्याच्या शेवटला शब्द येतो. आता याच्यामध्ये जर सुरुवातीला बघितलं वाक्याच्या तर मी, तो, राम, ते, ती, आम्ही, तर यांना काय म्हणतात? तर यांना म्हणतात सब्जेक्ट, म्हणजे कर्ता. मराठीत यांना कर्ता म्हणतात, म्हणजे जो क्रिया करतो. मग जेव्हा कर्ता थर्ड पर्सन आणि सिंग्युलर असतो तेव्हा हा रूल वापरला जातो. तर आपण थर्ड पर्सन आणि सिंग्युलर म्हणजे काय ते समजून घेऊया. एक वचन आणि अनेक वचन. एक वचन म्हणजे एकच वस्तू, अनेक वचन म्हणजे अनेक वस्तू किंवा अनेक गोष्टी. फर्स्ट पर्सन म्हणजे काय? तर आपण स्वतः. आपण एकटे असू आणि स्वतःबद्दलच बोलत असू तर आपण वापरणार आय म्हणजे मी. आणि अनेक वचन म्हणजे आपण स्वतःबद्दलच बोलतोय पण आपण एकटे नाही तर टीम आहे, जसं की आम्ही क्रिकेट खेळतो. तर अशा वेळी अनेक वचनाच्या वेळी आपण आम्ही असं सर्वनाम वापरतो. फर्स्ट पर्सन सिंग्युलर आहे आय आणि फर्स्ट पर्सन प्लुरल आहे वी.
तसंच सेकंड पर्सन म्हणजे आपल्या समोरील व्यक्ती, जिच्याशी आपण संवाद साधत असतो ती म्हणजे समोरील व्यक्ती, म्हणजेच सेकंड पर्सन. यामध्ये काय येतं तर एक वचनमध्ये यू येतं, म्हणजे तू, एकटा असेल तर तू, अनेक असतील आणि त्यांचा जर उल्लेख करायचा असेल तर आपण म्हणतो तुम्ही. म्हणजे second person singular you, second person plural तुम्ही म्हणजे सुद्धा यू. म्हणजे मी आता तुम्हाला शिकवतोय तर मी फर्स्ट पर्सन आहे आणि तुम्ही सेकंड पर्सन आहात, पण तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून तुमच्या बाजूने बघायला गेलं तर तुम्ही फर्स्ट पर्सन आणि मी सेकंड पर्सन. म्हणजे हमारी नजर में हम हिरो और तुम्हारी नजर में तुम हिरो असं. तर स्वतःला फर्स्ट पर्सन समजायचं आणि आपण ज्याच्याशी संवाद साधत असतो, ज्याच्याशी आपला संवाद होत असतो त्याला आपण सेकंड पर्सन म्हणायचं. आणि थर्ड पर्सन कशाला म्हणायचं? या दोघांव्यतिरिक्त जे काही उरतं, इतर व्यक्ती किंवा इतर वस्तू किंवा इतर गोष्ट, त्यांना आपण थर्ड पर्सन म्हणायचं. म्हणजे आपल्या दोघांच्या शिवाय जो आहे तो म्हणजे थर्ड पर्सन. मी तुमच्याशी बोलतोय, मी फर्स्ट पर्सन, तुम्ही सेकंड पर्सन, आणि आपल्या दोघांव्यतिरिक्त जर एखादी वस्तू, एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट असेल तर ती येणार थर्ड पर्सनमध्ये. जसं की सिंग्युलरमध्ये तो, ती आणि ते, आणि प्लुरलमध्ये ते, म्हणजे अनेक वचन ते. आता इथे मराठीत आपण मोठ्या माणसांना आदराने तुम्ही म्हणतो, तू म्हणत नाहीत, पण इंग्रजीमध्ये तसं नसतं. त्याच्यासाठी ही हा शब्दच वापरला जातो, म्हणजे ही म्हणजे तो, तो किंवा ते, आदरार्थी ते. थर्ड पर्सनमध्ये नावं पण असू शकतात, म्हणजे अजय, शिवानी, बिल्डिंग, शांतता. आता शांतता ही एक भावना आहे, पण ती सुद्धा थर्ड पर्सन मध्येच येते आणि हाच तो थर्ड पर्सन आणि सिंग्युलर. तर आता आपण बघूया की वाक्य कशी लिहिली जातात. तो शाळेत जातो. He goes to school. तो थर्ड पर्सन सिंग्युलर. ती पियानो वाजवते. She plays a piano. Ram laptop वापरतो. Ram uses the laptop. Raju रोज गाण्याचा सराव करतो. Raju practices the singing every day. मित्र गरजेला मदत करतात. आता जर हे वाक्य तुम्ही बघितलं तर एक सुद्धा मित्र असतो आणि अनेक सुद्धा मित्र असतात, पण वाक्याच्या शेवटला बघितलं तर करतात, म्हणजे एक मित्र असतात तर असं वाक्य असतं की मित्र गरजेला मदत करतो, पण शेवटला हे करतात म्हणजे ते अनेक वचन आहे. त्यामुळे ह्याच्यासाठी हा रूल वापरला जाणार नाही, कारण मित्र अनेक आहेत. जर एका मित्रासाठी बोललं गेलं असतं तर रूलचा वापर झाला असता, पण हे अनेक मित्रांसाठी बोललं गेलं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये क्रियापदाला म्हणजे हेल्पला s किंवा es प्रत्यय लागणार नाही. Friends help in the need. काही वेळा शांतता कंटाळा निर्माण करते. Sometimes silence creates boredom. झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जो कर्ता आहे तो अनेक वचन आहे, म्हणजे झाड आपल्याला ऑक्सिजन देते असं नाहीये, तर झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात. त्यामुळे हा रूल इथे सुद्धा वापरला जाणार नाही. गिवला आपण s प्रत्यय लावलेला नाही. Trees gives us the oxygen.
मुंबई करिअर करण्याची संधी देते. Mumbai gives chance to make a career. Video संपण्याआधी हा डायलॉग नक्की ऐका.
Violence, violence, violence. I don't like it. I avoid. But violence likes me. I can't avoid.
तर व्हिडिओ इथे संपलाय. तुम्हाला नक्की समजला असेल, कारण मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब सुद्धा करा.